सरकार राज नहीं, अहंकार राज है ये. इस तानाशाही को रोकना होगा.
संविधानाचा ज्यांनी गळा घोटला तेच आता संविधान वाचवा म्हणून कांगावा करताना दिसतायत. सध्या त्यांच्या खोटेटिवचं वारच पसरलं आहे. अर्थात या सगळ्यात आघाडीवर असतील ते राहुल गांधी. राहुल गांधी संविधानाबद्दल बोलत आहात तर मग हिंमत असेल तर आणीबाणीबद्दल देखील बोला आणि स्वतःच्या आजीच्या निषेधार्थ पंचवीस जून काळा दिवस म्हणून पाळा. कारण जेव्हा असंवैधानिक पद्धतीनं निवडणूक जिंकल्याचा न्यायालयानं निर्वाळा दिला होता तेव्हा इंदिरा गांधींनी काय केलं? संपूर्ण देशाला वेठीस धरलं. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरची काळी रात्र ज्यांनी पाहिली ना त्यांना देखील विचारा त्याची काय अवस्था झाली होती. लोकशाहीचा गळा घोटत त्यांनी तानाशाही सुरू केली आणि माध्यमांचाही गळा घोटला. तुरुंग तुडुंब भरले होते. विरोधक असो वा पत्रकार, त्यांना तुरुंगात डांबले होते. तेव्हा कोणाचंही मत ध्यानात न घेता, न विचारता संविधान बदलण्याचं पाप इंदिरा गांधींनी केलं. तुमच्या पक्षाचा आणि घराण्याचा हा इतिहास असताना तुम्ही चोराच्या उलट्या बोंबा मारत आहात. जे झालंच नाही आणि जे आम्ही होऊन देणार नाही त्याबद्दल कांगावा करत आहात. राहुल गांधी, भारताच्या संविधानाला पुन्हा कधीच धक्का पोचणार नाही. आम्ही तो पोहोचू देणार नाही, कारण आम्ही संविधान पूजतो.